सहा वाजले आणि दादा अजून झोपलाय त्याला उठवायला पाहिजे पाणी भरायला उठ पाणी भरायचंय सहा वाजले उठ यार यार आराम तरी मला मुंबईत मुंबई लोक उतरवत इकडे लोक अरे पाणी नाही भरलंच तर बघा आंघोळ कसली करणार उठ वाजले किती घालून घालून पाणी झालं भरलं पाणी भरलं ना आता भरायचं आहे

आतमध्ये बसवून घ्यायचं ना नळ एवढं पाणी आता सर्व आता भरलं पाणी एवढं तिथे टाक्या वगैरे भरलेल्या आहेत त्या अच्छा आता आम्ही चाय बनवतोय बनवायच्या अगोदर मला तोंडवायच्या अगोदर गरम पाणी लागतो पिण्यासाठी

भेटला भेटला टोप फुट आहे तो चहाचा टोप फुटा काढला पाण्याच याच्यातून गरम पूर तू पाणी गरम पाणी काय करायचं गरम पाणी सकाळ ना हे नको नको मी सांगतो किती झालं ते दोण झाले चिकट झाले सगळं सगळं ठीक आहे पाण्यामध्ये पडून ओलीच होते सर तर चिकट म्हणजे ओली झाली तर आपल्याला गरम पाणी गरम पाणी सगळ्यात मिळवलं आपण तर जरा शरीरासाठी एकदम कफ वगैरे येणार नरम सोलीक बाय गितो सगळा सगळा गरम पाणी जे तांबत आहे गरम पाणी चालू करतो बघा तर चपाती काढ चपाती यांचा उपाय कप काढायचा ते घे अजून घे साखर घ्या तू जास्त साखर केल्यामुळे डायबिटीस होऊ शकतात बरं ना कमी मी घास कमी करून धावा आणि पाणी चा ठेवू आली सांशी कुठे सांची म्हणजे पकड दे रे बाबा तुम्ही मराठी सांची

तुझ्या हाताला चाला लागलेला असतो गरम पाणी आता सगळं एक तांब्या गरम पाणी पिला ना शरीरासाठी खूप चांगला असतं गरम पाणी दोन टाकले आणि मी थंड पाणी म्हणजे थोडस थंड पाणी संपवायचं आपल्याला बरोबर शिला पाणी घ्यायचा पाणी पण चांगलं असतो आपण विहिरी मधला घेतो तर मग घरचा घ्यायला काय पाणी कधीच असतो पण ते एक्कोगार्ड पेक्षा पण चांगला असतो ना तर गरम पाणी प्यायला मस्त पैकी पण हा पण पाणी आहे ना तोंड लावून नाही प्यायचं आणि त्याची पण पद्धत असते तर बसून पियाचं असतो मांडी मी आता इकडे बेसिन जातो गाव हा गाव आहे खरंच एक, एक समाधान आणि सुखदायक म्हणजे आपला कोकण खूप मस्त वाटत जरा याला आणि एक कुठल्या गोष्टीचे धगधग नाही जबरदस्त मी हा हाच टोसाठी थोडस पाणी ओर टाकू पहिला चार पावडर टाकायची की सांगा चिमूड कुठला जास्त नव्हतं पूर्ण करू बनवशील चिमूड टाकतो तुला डंटा करतो स्ट्रॉंग पाहिजे ना तुम्ही स्ट्रॉंग नको पण एकदम कळू लागली की प्रॉब्लेम होऊन जाईल बस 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 बिग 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 वाट लावून टाकलं की चारची साखर थोडीशी कळी म्हणणार आपल्याला नळलं लावून घेतलं काय बपन व्हायचं अजून ते साखर साखर चाना मात टेस्ट येणार नाही बरोबर हे डिश डिश आपण घडून काढले होते एकदम खाण्या डिश आता आपल्या बिस्किट वगैरे खायला लागेल डिश लागेल ना आपण नको रे तेलकट असतं तेलकट सध्या आपल्याला कमी करायचंय तेलकट एवढं खायचं नाही थोडीशी नॉर्मल हा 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 बस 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 हा बस आणि चहापत्ती काढून घेऊन जा बाहेर ना चहाची पत्ती काय त्याला बोलतात ते चहा गवती चहा ते बाहेर आहे ते घेऊन ये जंगलात का बाळ नाही तर मग तो आहे ना अद्रक अद्रक कुठे अद्रक टेस्ट

चहा बनते त्यानंतर मस्त की फ्रेश होऊन आराम करायचो oh, okay. आराम नाही करायचा आपल्याला तुम्ही वरती काम करायचं आहे आपण आराम करायला आलेलो आहे बेसिकली विंडो ओपन केली तर मस्त हवा आहे ना जरा जबरदस्त हा एकदम गारवा एसी चालू होती जरा खूप थंडी आहे जरा हम्म हा गाव एकदम भारी आहे मी लसो का रात्री आलो घाबरलो ना तुमच्या मध्ये घुसायला मला वाघ सध्या वागसतApiException ना तुला थोडी ना वाग आवडणार आहे आपण स्वतःच वाघ आहे वागाची काय ला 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 सगळी दादा असं <laughs> आता पण खरं सांगू सगळी झोप येणार जबरदस्त लागली जरा मस्त वाटतो उठायला मन देत नव्हतं पण एवढं झोप लागली मला एकदम विदाऊट स्वप्न झालं पण बोलला नाही प्रवास पण आपला मस्त झाला आहे मध्ये काही इशू नाही मस्त मोबाईल मध्ये बेल लावली मोबाईल वर बेल तुझा मोबाईल वाजला की माझा मोबाईल वाजला बंद करायला गेलो त्या तिथे गॅप मध्ये पडला खाली माझा मोबाईल हा ग ते झाडू घेऊन मला काढावं लागला हा काढला नाही परत गेलो तिकडे परत इथे बेल वाजली दुसऱ्यांदा अरे एवढं स्लो काय ठेवलंय तरी बोललो गॅस वाया जायचं ना आपलं आणि हे काय सुकलेल्या फांद्याच्या ठेवलेले आहेत कडी पाठ्याचं टाकून टाकून येते काय करून बाजायचं हे आता कप तू तयार केलं हे

आणि आमचा जो प्रफुड आहे ना प्रत्येक एक ग्लास बोटा हे ढाकून आणतील असं वाटतंय मला वाडीचे कपेलो ना आउटिंगला गेलो होतो थांबलो होतो आम्ही ढापले आणि हे पण ज्यूस वारीच घेऊन आला मला वाटतंय माझी करून गावाला सोऱ्या होते आणि हो गावी सोऱ्यांचं प्रमाण आता वाढलेलं आहे आणि सगळ्यांनी प्रत्येकाने जे कोणी गावी असेल तर गावी म्हणजे आमच्या दापोली होत्या कारण की बऱ्याच गावावरून त्यांच्या मंदिरातल्या घंट्या बिंट्या त्यांच्या गावचे असू शकतात आणि एका ठिकाणी झाले चोर ठिकाणी झाले चोरे त्याच्यामुळे जरा चोरांचा सुळसुळाट आहे वाघांचा जसा आहे वाघांचा तर आहेच आहे टायगर टायगर चिंताना तू काय करतोय काय त्याला ते मारवाडी लोक कसे मारवायचे तशी चहा चहा बघतो असे कर येऊ ते एक आंबा चांगला कलर राहिला चहा हा एक नंबर मग मला ती पकड पाहिजे पकड पकडायला प्रत्येक गोष्टीला आपण हे फडका वापरायचा नाही सांचेच घ्यायचं त्यानं मग ते बघा मग पकड तर पुष्प आणायला बरं बिस्किट पाहिजे होतं याच्यावर खायला बिस्किट नाही आपण आणतात तर सध्या चहा पिऊ आणि आपण जाऊ बिस्किट घ्यायला संपूर्ण बस, बस बस आ, बस बस आणि बस हे ठो झाकल तो मंडळी या चाय घ्यायला या फर्स्ट क्लास मस्त गरम चाय हम्म हाय तर या नाश्ता करायला या आईने जेवण बनवलेच आहे नाचण्याच्या भाकरी आहेत आणि जवला आहे हा आपला आपलं आवडतं आहे जवला तुम्ही बघा कोलिम आणि आयुर्वेदिकपेक्षा आयुर्वेदिक म्हणजे आपली ही नाचण्याची भाकरी दिसायला की ते मस्त वाटतं बघा आणि आपण आता नाश्ता करून आणि खालून प्रफुल पण येणार आहे नाश्ता करायला नाश्ता करून मग थोडंसं त्याच्या घरचं काम करायचं आहे ते काम करून नंतर आम्ही दापोली जाणार आहोत आता थोडा वेळ येईल तो, तो। आणि पुढचं आम्ही नाश्त्याचा कार्यक्रम सुरू करणार आहोत ये जे प्रफुल्ली काय तुला काय जवळ वगैरे आवडतो काय जवळ थोडासा मला आणि नाचण्याची भाकरी एकच नाही नाचण्याची भाकरी भाकरी एकच बसलोय ना तर काकी आलो जरा तीन दिवस सुट्टी होती ना नाही दोघ जण आलो बाईक नाही आलो हे तुला किती जवळ देऊ एकदम धुळ बाबा एवढा नको देऊ ना हा तुला दिलाय नको एवढा नको मला कमी करू अजून जास्त खात नाही अच्छा कमी कर बस हां बस एक भाकरी बरोबर तुला एवढं बस होईल का अरे बाबा मी खूप कमी कमी खातो बस तर आमच्या दोघांचे दोन ताट तयार झालेले आहेत बघा तर या मंडळी नाश्ता करायला या आणि एक पडवीमध्ये जेवायला माझ्याच वेगळे असते आता गावी आलो आहे तर एक लहानपणीची आटून आली पडवीत बसून ओट्यावर मेन गोष्ट या कटाड्यावर बसून जेवायची या नाश्ता करायला या एक नंबर झालाय बाई डबल घेऊ शकतोस तू हा गावचा सकाळचा म्हणजे तो नाश्ता म्हणजे जेवणच एक प्रकारचा मस्त वाटतं एकदम आणि लहानपणीचे दिवस आठवतात पहिले आम्ही येतो आणि आता जवळा हम्म कोलिवून जवळा बनवलेला असतो पण ह्याच्यामध्ये नंबर एक नंबर आमच्या गावाला आपल्याला आमचं समोरचं घर एकत्र होता हा अंगण होता याचा दरवाजा आहे ना ह्याचा दरवाजा पुढे होता आणि पूर्ण मोठा एकदम अंगण होता मग आता हा जो घराचा दरवाजा ह्या साइडला घेतला त्यामुळे हा इकडे भिंत आले असं आहे तर मग एक कार्यक्रम वगैरे करायला आपल्याला एकदम जबरदस्त पेस होता अंगणा वगैरे अस ना मजा ना <laughs> आपली जुनी परंपरा धक्क्यावर बसून जेवायचा मस्त पैकी काही नाही आहे ना वरचा योगेच्या बाबतीने जसं केलंय ना तसा सेम केलं बरास अजून काम बाकी आहे रेती भीती टाकलेली आहे ते भारी झालं जाऊला यार मस्त झालं दापुली जाऊन नाश्ता करायची गरज नाही परत <coughs> कामं भरपूर आहेत आता सध्या नाश्ता करून प्रबलच्या इथे जायचं आहे थोडं त्याच्या घरी काय थोडंसं सामान पडलं आहे ते सगळं व्यवस्थित उचलून त्यानंतर आम्ही दापोला जायचं ना तिथून कुठं जायचं आपल्या परत काय परत काम काय आहे का आपल्याला नंतर काय नाही आपण मग नंतर आपण फ्री दापोली जर दा फिरायचं बाईक तर आहे आपल्याकडे ओके संध्याकाळी परत यायचो एक सुकून बोलतात ना तर खरंच गावी येऊन थोडंसं आराम एकदम जबरदस्त वाटत मुंबईला तीच धगधग तेच गाड्यांचा आवाज आणि इकडे एकदम शांतता आणि पक्ष्यांचं एकदम क्लिबिराट एकदम जबरदस्त इथे तुम्हाला भक्ष आवाज येतोय बघा आंब्याला मोहर फुटलाय आणि एकदम जबरदस्त आहे खरं लाईथमर मी कधी आलो ना गावी तुम्ही आपलं ताट घ्यायचा आणि इथेच बसायचं भाजी असो काय असो ते हो आणि एक सकाळचं वातावरण एक मस्त असतो आपल्याकडे त्यामुळे टेन्शन नाही आलं बाबा हे काय तांदूळ टाकले रे कसले ते तुझे गेले असेल ना ते सांगून घेऊ सर्व तांदूळ नाश्ता करायला या ഓ ഓൺ തോടീ